सोयाबीन पिकाच्या खत व्यवस्थापनावर व्हिडिओ बनवा असा अशी कमेंट केलेली आहे मोटिव्ह स्टेशन यांनी. आणि दुसरी कमेंट आहे, सोयाबीन कोणते पेरावे आणि खत व्यवस्थापन कसे करावे, सोपीनाथ भाऊ हुसे. तर मंडळी, आपण दोन प्रकारच्या जमिनी पहिले गृहीत पकडूया, गृहीत धरूया. एक म्हणजे भारी जमीन काळी पोरट्याची आणि दुसरी जमीन म्हणजे हलकी मुरुम चुनखडी किंवा रेती जमीन. करायचं तर भारी जमिनीसाठी लागवड करते वेळेस एकरी दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि लागवडीनंतर शक्य झाल्यास पंधरा दिवसानंतर एक किलो ह्युमिक ॲसिड किंवा Agri Power भूमी दहा किलो, सोबत द्यायचं आहे तुम्हाला सल्फर पाच किलो. आणि हलक्या किंवा मध्यम जमिनीसाठी तुम्हाला जे खत व्यवस्थापन करायचं आहे त्यासाठी तुम्हाला करायचं बारा बत्तीस सोळा एकरी एक बॅग आणि त्यानंतर त्यासोबत द्यायचं आहे ह्युमिक ॲसिड एक किलो किंवा Agri Power भूमी दहा किलो, त्यानंतर सल्फर द्यायचं आहे तुम्हाला सात किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट द्यायचं आहे तुम्हाला तीन ते चार किलो. अशा पद्धतीचं खत व्यवस्थापन करायचं आहे. आणि हे जे जे बारा बत्तीस सोळा खत आहे हे पेरणी करते वेळेस द्यायचं आहे आणि बाकी जे मी आयटम सांगितले आहे ह्युमिक ॲसिड, मॅग्नेशियम सल्फेट आणि सल्फर हे तुम्हाला द्यायचं आहे. डवऱ्याचा ज्यावेळेस फेर असते ते फेरासोबत जर देता देता आलं तर जास्त चांगले रिझल्ट तुम्हाला दिसतील. मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.